सुरुवातीपासून सांभाळला, त्यांचा सत्कार या संमेलनाचे अध्यक्ष राजाभाऊ करतील त्यांनी करावा असं मी विनंती करतो.
साहित्य संमेलनाच्या या सर्व कमानी आणि डिझाईन पत्रिकेपासून पोस्टरपर्यंतचे
फोटोग्राफर आहे का?
कलापुष्पचे बाळासाहेब पाटील यांनी केलेले आहेत, त्यांचा सत्कार इथं होत आहे.
लगेच पॅक करू नका.
महात्मा ज्योतिराव फुले विचार मंचावर लावलेल्या या फलकावरील विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा वारसा करणारे सर्व महामानव आणि इथं नसले तरी माझ्या आणि तुमच्या मनावर असलेले साने गुरुजी यांचं स्मरण मी पुन्हा एकदा आपल्याला देतो. आपलं विद्रोही 10वं विद्रोही साहित्य संमेलन अतिशय निरोगी आणि निरामय पद्धतीनं या संमेलनाचं सूप वाचतंय. मी संपन्न होते असं म्हणणार नाही, कारण संपन्न त्यांची संमेलन होतात. आपल्या सूप वाचण्याला बहुजन संस्कृतीत खूप मोठा अर्थ आहे. बियाणं पेरण्यापासून पीक उगवून आल्यानंतर खळ्यावरती त्याची रास मांडून मग ते धान्य सुपात पाखडलं जातं, त्या सूप त्याही सूप वाचतं आणि मग ते धान्य जगण्यासाठी वापरायला सुरुवात होते. गेले 2 दिवस अशा सगळ्या परंपरांचं जे बहुजनांची संस्कृती उजागर करणार आहे, आपल्याला ज्या दिशेने जायचंय त्या दिशेच्या सगळ्या विचारांचं घुसळण करून, पाखड करून आपण विचारांचं धान्य जगण्यासाठी इथून घेऊन बाहेर पडणार आहोत. त्या अर्थानं या संमेलनाचं सूप वाचलं आहे. संपन्न होते याचा अर्थ संपून जातं, आपल्याला संपून जायचं नाहीये. आणि त्या दृष्टीने गेले 2 दिवस जी अतिशय गंभीरतापूर्वक माणसाच्या जगण्यापासून ते माणसाच्या एकूण कला निर्मितीपर्यंत जे ते जगण्याचे, समाजाचे, संस्कृती विविध आयाम आहेत त्याच्याबद्दल खूप गांभीर्याने चर्चा झाली. त्याच्यावर एकमेकाशी काय संबंध आहे, आपल्या अवतीभोवती पडलेले जे प्रश्न आहेत, अवतीभोवती जे काही घडतं आहे त्यातलं बिघडलेलं काय आहे, चांगलं काय आहे, त्या चांगलं कसं निवडून आपल्याला आपली चळवळ पुढे न्यायची आहे याचाही विचार झालेला आहे. एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की 1945 साली विठ्ठल मंदिर प्रवेशात, दलितांच्या विठ्ठल मंदिर प्रवेशासाठी साने गुरुजींनी 1 मे ते 9 मे उपोषण केलं होतं. आमरण उपोषण होतं, पण नंतर काही तडजोड होऊन 9 मेला त्यांनी उपोषण सोडलं. आज 9 मेच आहे आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीने बडवे उत्पात हटाव या आंदोलनात आंदोलनातनं या साने गुरुजींचंच काम आणि एकूणच जातीयंताचं काम पुढे चालवलेलं आहे. या सर्व महामानवांनी एक आदर्श समाज निर्माण करण्यासाठी जातीयताचा जो लढा चालवलेला आहे, त्या लढ्याचं मी काल सांगितलं हे अत्याधुनिक रूप आहे. आणि हे सगळं झालं तरच एक आदर्श संस्कृती, एक आदर्श समाज आणि त्यातून काही आदर्श कला निर्मिती होण्याच्या शक्यता आहेत. त्या शक्यता पण कशा आहेत याबद्दलही मी माझ्या भाषणात, अतिशय भाषणात बऱ्यापैकी उहापोह केला असं वाटतो. आपण सर्वांनी त्या दूरवरून गोव्यापासून ते गडचिरोलीपर्यंत त्या कार्यकर्त्यांनी ऐकून हा चळवळीचा प्रभाव काय आहे हे दाखवून देण्यासाठी सांगलीमध्ये आलात आणि खूप उत्साहाने आणि खूप गांभीर्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं, त्यात सहभाग घेतला, याबद्दल या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मी आपणाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आमचे विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे नेते भारत पाटणकर तर आहेतच, पण आता सध्या विद्यमान अध्यक्ष पार्थ पोळके, स्वागताध्यक्ष बाबुराव गुरव ज्येष्ठ महाराष्ट्र आमचे कोल्हापूरच्या साहित्य सभाचे आणि आमचे ज्येष्ठ कवी मित्र कार्यकर्ते वाहरू सोनावणे, आमचा मित्र पण आपल्या निष्ठेनं आपल्या कर्तृत्वानं आज संपूर्ण महाराष्ट्राच्या या चळवळीचा नेता झालेला, एक जबाबदार नेता झालेला धनाजी गुरव, या सांगली जिल्ह्याच्या सावित्री फुले त्यांना म्हणता येईल की आमच्या नंदाताई, ज्यांनी या 2 दिवसामध्ये कुठेही मंचावर फारसे चमकले नाहीत की आपले विचार मांडले नाही, पण या सगळ्यामध्ये जे आदर्श वावरत आहेत ते गौतमीपुत्र कांबळे असे आणि तुमच्यासारखे सर्व कित्येक जण या सगळ्यांच्यामुळे हे संमेलन खूप यशस्वी झालंय. आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळ एक समर्थ पर्याय म्हणून पुढे येते आहे, एक समर्थ संस्कृतीचा झेंडा घेऊन पुढे येते आहे आणि याच्यामुळे प्रस्थापित शक्ती आता खूप सैरभैर झालेली आहे आणि त्यांच्या सैरभैरीचा फायदा घेऊन हे एकूणच परिस्थिती बदलण्यासाठी आपण येत्या काही वर्षामध्ये इतके सशक्त बनूया की आपण ज्यांच्या विरोधात लढतो आहोत ते पूर्णपणे नामशेष झालेले असतील अशी अपेक्षा व्यक्त करून आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या सर्वांच्या वतीनं आणि विद्रोही चळवळीच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुमचे सगळ्यांचे आभार म्हणून कृतज्ञता व्यक्त करून आणि या लढ्यात, या संस्कृती बदलण्याच्या लढ्यात, या आदर्श जगाच्या निर्मितीच्या लढ्यात आपण सगळ्यांनी या तन मन धनाने, जसे काल भर उन्हामध्ये संपूर्ण रस्त्यावर त्या उत्साहाने तुम्ही मिरवणूक होत होता, तीच आपली लढाई तीच मिरवतात, तोच उत्साह घेऊन तुम्ही या लढाईत सतत कार्यरत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना आणि जगातल्या सर्व विद्रोह्यांना, हिंदीमध्ये विद्रोहीचा अर्थ अतिरेकी आहे, तसा अर्थ इथं नाहीये. आपण सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात एक क्रांती करत आहोत, तर त्या पद्धतीनं आपण या सगळ्या लढ्याला उभे राहत, त्याबद्दल मी तुम्हाला सलाम करतो. मगाशी एका कार्यकर्त्याने सहजपणे माझ्याकडे एक चिठ्ठी आणून दिली आणि त्यात रोहिदासांचं नाव, संत रोहिदासांचं नाव तुमच्या या मार्गदर्शकामध्ये नाही अशी त्यांनी खंत व्यक्त केली. खरं तर हे सगळीच आमची ही प्रातिनिधिक महामानव आहेत, पण यांच्या अवतीभोवती शाळेत असलेले सगळ्याच परंपरा या आमच्या परंपरा आहेत. ज्या परंपरा आहेत त्या जाती व्यवस्थेचं, स्त्री पुरुष असमानतेचं, कुठल्याही प्रकारच्या शोषणाचं समर्थन करत नाही, त्या सगळ्याच परंपरा आमच्या आहेत. तर विद्रोही म्हणजे जो जगातल्या सर्व प्रकारच्या शोषणाविरुद्ध, सर्व प्रकारच्या असमानतेविरुद्ध, सर्व प्रकारच्या अयोग्यतेविरुद्ध उभा राहतो, लढायला सिद्ध होतो, त्यालाच विद्रोही म्हणतात. आणि तोच विद्रोही हे जग बदलू शकतो. तुम्ही आपण सारे विद्रोही आहोत याची खूण तुम्ही या 2 दिवसात दिलेलीच आहे. हे विद्रोही पण आपण जपूया आणि पुढच्या पिढ्यांना पण देऊया, एवढी अपेक्षा व्यक्त करून, थोडा विश्वास व्यक्त करून मी माझं छोटंसं मनोगत थांबवतो.
यानंतर.
थोर विचारवंत राजा शिरगुप्पीकर आणि.